मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर ज्याने गेली चार दशकं महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात राजकारण हलवलंय, लोकांना रस्त्यावर उतरवलंय. होय, मराठा आरक्षण. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या उपोषणामुळे राज्यातलं वातावरण मध्यंतरी तापलं, पण राज्य सरकारनं मागण्या मान्य केल्यानं आंदोलन मागं घेतलं गेलं. वरकरणी हे पाच दिवसांचं यश वाटत असलं तरी या संघर्षाला गेल्या त्रेचाळीस वर्षांचा इतिहास आहे. या इतिहासातील चढ उतार, नेत्यांचा बाव आणि आत्ताच्या निर्णयातील कायदेशीर पेच या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूया. मित्रांनो, मंडल आयोगाची अंमलबजावणी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाची मागणी पुढे आली. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी मुंबईत पहिला मोर्चा काढला. आर्थिक निकषांवर मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी होती, पण सरकारनं ही मागणी मान्य केली नाही. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली. हा एक मोठा धक्का होता. मराठा आरक्षणाच्या लढ्याचा हा दुर्दैवी आणि वेदनादायी अध्याय होता. पण दुर्दैवानं त्यानंतर हा लढा तितक्या तीव्रतेने पुढे आला नाही. गेली अनेक वर्ष मराठा समाज स्वतःला मागास समजायला तयार नव्हता. राजकारण, शेती आणि व्यवसायात या समाजाचं वर्चस्व होतं. गावात कारभारी म्हणून त्यांचीच ओळख होती. पण हळूहळू परिस्थिती बदलली. शेतीच्या वाटण्या झाल्या आणि लागवडीखालील क्षेत्र कमी झालं. शेती बेभरोशाची बनली, उत्पादन खर्च वाढला आणि अपेक्षित बाजारभाव मिळेनासा झाला. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या मराठा समाज गांजत चालला. पुढची पिढी शेती सोडून नोकरीच्या शोधात बाहेर पडू लागली. तेव्हाच नोकरीसाठी आरक्षणाची गरज जाणवू लागली. पण तरीही या मागणीला योग्य नेतृत्व मिळत नव्हतं, कारण मराठा समाजातील अनेक नेते हेच विचार करत होते की आरक्षणाचं नेतृत्व केलं तर निवडणुकीत आपल्याला फटका बसू शकतो. मराठा आरक्षणाची सुप्त मागणी होतीच, पण त्याला ठोस दिशा दिली कोपर्डीतील घटनेनं. दोन हजार सोळा साली अहमदनगर जिल्ह्यातील अर्थात नवीन अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपर्डी गावात एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेनं मराठा समाजात प्रचंड संताप उसळला. या संतापातून नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिला मराठा क्रांती मूकमोर्चा निघाला. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज या मोर्चात शांततेने सहभागी झाला. हे मोर्चे इतके शिस्तबद्ध होते की संपूर्ण जगानं या मोर्चांची दखल घेतली. या मोर्चांच्या माध्यमातून मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं ही मागणी जोर धरू लागली. अखेर अठ्ठावन्न मोर्चानंतर दोन हजार अठरामध्ये सरकारनं मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण देणारा कायदा केला. पण हा कायदा न्यायालयात आव्हान दिल्यावर रद्द झाला आणि मराठी समाजाच्या पदरी पुन्हा एकदा निराशा आली. यानंतरही आरक्षणाची मागणी कायम राहिली. सगळे मोठे नेते मराठा आहेत, पण कुणी आरक्षणावर छाती ठोकून लढलं नाही, कारण त्यांना भीती होती मतं कमी पडतील. म्हणून समाजाचा राग फक्त कुजबुजत राहिला. एक दोन संघटना मागणी करत राहिल्या, पण आंदोलन पेटलं नाही.
संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्यासारखं खंबीर नेतृत्व मराठा समाजातून पुढं आलं. त्यांनी उपोषणाचा हत्यार उपसून सरकारला वाटाघाटी करायला भाग पाडलं. पाच दिवस मुंबई हादरत होती. आझाद मैदानात हजारोंच्या गर्दीत manoj jarange patil उपोषणाला बसले होते. एकीकडे मुंबईच्या रस्त्यावर वाहतूक विस्कळीत झाली, शाळा कॉलेज बंद पडली, तर दुसरीकडे सरकारचे मंत्री, अधिकारी, पोलीस सगळे धावपळ करत होते. आणि मित्रांनो, कोर्टालाही यात लक्ष घालावं लागलं. उच्च न्यायालय म्हणलं, लोकांचं जनजीवन विस्कळीत होतंय, आता सरकारनं तोडगा काढायलाच हवा. सरकारनं बैठक घेतली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती बनली. तिथं मोठमोठे निर्णय घेतले गेले. हैदराबाद गॅजेट लागू करणार, सातारा आणि औंध गॅजेट महिनाभरात आणणार, मराठा कुणबी एक आहेत का याचे पुरावे गोळा करणार, आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेणार, बलिदान दिलेल्या कुटुंबांना सरकारी नोकरी देणार, आंदोलकांच्या वाहनांवरचे दंड माफ करणार. ऐकायला सगळं भारी वाटतं मित्रांनो, पण इथंच गडबड आहे. कारण इतिहास सांगतो, आश्वासनं कधीच पचनी पडलेली नाहीत. सरकारनं आश्वासनं दिली आहेत, पण ती प्रत्यक्षात उतरतील का हा मोठा प्रश्न आहे. सर्वात मोठा पेच आहे, हैदराबाद गॅजेट लागू झाल्यावर ओबीसी समाजाची नाराजी वाढण्याची शक्यता आहे. कायदेशीर आव्हान सुद्धा आहे, कारण पन्नास टक्के आरक्षणाच्या मर्यादेचा मुद्दा आहे, आजही कोर्टात आहे. सरकारने यावर कोणताही ठोस उपाय सांगितलेला नाही, त्यामुळे हा नवीन निर्णय कोर्टात टिकेल का याबाबत अजूनही साशंकता. मराठा आरक्षणाचा मुद्दा महायुती सरकारसाठी वोट बँक ठरू शकतो, पण जर हा निर्णय कोर्टात रद्द झाला तर तो त्यांची डोकेदुखी वाढवू शकतो. मराठा समाजाला खऱ्या अर्थानं आरक्षण कधी मिळेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, हा नवीन निर्णय कोर्टात टिकेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.